ना.
लेटरवाल्यांना पैसे साहेब, आपण कुणालाही बोलणार नाही सगळ्या.
हम्म, हम्म. तुमचं काय पण असं खरं खोटं काय सांगायची गरज नाही. बरं तुम्ही इकडं का आलाय?
खोटं सांगायचं नाही थोडा साहेब.
बरं का आलाय खरं?
मी काय म्हणतोय हे
मी काय म्हणतोय, मला पाहिजे ना स्मार्ट मीटर, येतो एम एस सी बीत अर्ज देतो, त्याचा अर्ज आलाय, तुम्ही या बसवा.
हे हे खरे साहेब, सर सगळं ते
या एम एस सी बीचा आणि आमचा आमचा ऐका, एम एस सी बीचे आम्ही ग्राहक आहे.
आपल्याला
एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आता त्याला बोलायला दिले होते, कोण आहे तुमचा सुपरवायझर?
हे लेटर एमएससीबीचं लेटर आहे ते साहेब, आमचं काही नाही.
मी आता तुमचा
हा? सगळं ऑनलाईन आहे म्हटला काय तुमचं आता बिल बिल येणार आहे सगळं मोबाईलवर सगळं ऑनलाईन येणार म्हटला, स्मार्ट मीटर आहे म्हटला आणि परत बसवा आता सरकारकडनं मोफत आहे.
हा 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 नंबर वेगळा येणार आहे. हा ते आम्ही देतो तुम्हाला पत्र, ते आमचा मीटर नंबर बदलून द्या नंतर, काय अडचण नाही. ऑनलाईनला एक महिनाभर जाईल. काय आल्यात आल्यात सगळे आल्यात. दोन मिनिट. अजिबित अभिजित मोवळकर हा कदम आहे बघा, आहे नसले तुम्ही फक्त एवढं सांगायचं आहे की आता जी बसवलेत ती सगळी काढायची. हा इथं समोर ऐकायला लागल्यात, तुम्ही सांगा
सर अभिच बोलतोय. ते मीटर बसवलेले आपले पंच वगैरे झाले ते सगळे काढा म्हणताय. काय करायचं सर त्याला आता? आता किती आहेत ओंकार, किती बसवले तिथं? दोन गेले तेवढे किती झाले तरी नंबर साहेब? सर तीस प्लस आहेत ते सगळे, कसं काढता येईल साहेब?
काय झालं, कोण बसवले मग हे?
बसवता येते आणि काढा येत नाही.
नाही अहो साहेब, सांग
ते आम्ही बघतोय.
अरे काय हे काय नवीन नाहीये.
अहो साहेब, मी काय सांगतोय साहेब, काढा म्हणून आता ते पण काढायला तयार आहे.
ऐका साहेब, त्याचं काय बघा, ऐका, नंतर काय व्हायचं ते उद्या पहिला मीटर काढा, ते आम्ही बघतो त्याला.
हो डायरेक्ट
हा
चार चार लाईट आहेत त्या चार लाईटा लागतात त्या.
ऐका, मी काय म्हणतोय, तुमचा ऐका, तुमच्या एम एस सी बीची ही मालक झाल्यात, ही सगळं तुमच्या एम एस सी बीला बदनाम करायला लागल्यात आणि आम्ही ग्राहक आहे तुमचे, यांचे नाही. आणि हे तुमच्या तुमची बदनामी सगळी करायला लागल्यात. याला मस्ती आहे यांनाच नाही, या सगळ्यांनाच मस्ती दिसायला लागल्या बहुतेक. आणि यांच्या वरच्या साहेबाला पण आहे, ती जरा उतरायला लागणार आहे, उतरतो आम्ही ती पण. पण आता ही बसवलेली एवढी काढायला लावा त्यांना. हा करा, चालू करा. आता थांबतो, इथंच थांबूया जरा आपण रे.
साहेबांची एकदम.